लोकसभेतही स्वातंत्र्यवीर सावरकर यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. राज्यपाल रमेश बैस यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंती दिनानिमित्त मुंबईत राजभवनात स्वातंत्र्यवीरांच्या प्रतिमेला पुष्पांजली वाहून अभिवादन केलं. त्यानंतर राजभवनातल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी देखील स्वातंत्र्यवीर सावरकर यांना अभिवादन केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समर्पित समाजसुधारक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना जयंतीदिनी अभिवादन केलं. त्यांच्या निस्सीम देशभक्तीला प्रेरणादायक विचार आणि तेजस्वी व्यक्तिमत्वाला कोटी कोटी वंदन अशा आशयाचा संदेश त्यांनी समाजमाध्यमावर शेअर केला आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही आपल्या मेघदूत या शासकीय निवासस्थानी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.